तर अकोल्याच्या बाळापूर तालुक्यामध्ये एका शाळेमध्ये 6 विद्यार्थिनींचा शिक्षकानंच विनयभंग केलाय. या प्रकरणी आरोपी प्रमोद सरदार याला अटक करण्यात आली आहे. हा आरोपी विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवत असल्याचंही उघड झालंय. एक दोन नाही तर गेल्या 4 महिन्यांपासून हा शिक्षक मुलींचा छळ करत होता. पीडित विद्यार्थिनींनी हा सगळा प्रकार आपल्या पालकांना सांगितला आणि त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. मुलींच्या पालकांनी थेट पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि शिक्षकाची तक्रार केली. अखेर या आरोपीवरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. बदलापूरमध्ये झालेल्या घटनेनंतर हे सगळे प्रकार आता राज्यभरातनं उघडकीस येऊ लागलेत. ज्या शाळेमध्ये विद्यार्थिनी शिकायला जातात त्याच शाळेत जर त्या सुरक्षित नसेल तर त्यांनी करायचं काय, असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथे शिक्षक प्रमोद मनोहर सरदार यांनी 6 मुलीचं विनयभंग केलेला आहे. अशी माहितीवरून पोस्टे उरल याची टीम घटनास्थळी जाऊन तात्काळ शिक्षक याला ताब्यात घेतले. तसेच सायंकाळी पीडित फिर्यादीची जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 292/24 कलम 74 व 75 BNS सह कलम 8 व 12 पॉक्सो याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. पुढची तपास महिला पोलीस सब इन्स्पेक्टर नीता धांदर करत आहेत.